नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा study with Guru या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर सर्वांना माहीत असेल SRPFचं ग्राउंड वगैरे आलेलं आहे. राहिला प्रश्न तुमच्या लेखीचा, या ठिकाणी तुमची लेखी वगैरे विदिन 1 मंथ किंवा 2 महिन्यामध्ये तुमची लेखीसुद्धा होऊन जाईल. त्यामुळे खूप सारे विद्यार्थी कमेंट वगैरे करत होते की SRPFचे क्वेश्चन पेपर सॉल्व करा म्हणून. तर आज आपण गणिताचे असे टॉप चांगले जे की आलेले प्रश्न आपण पाहणार आहोत, जे की सोप्या ट्रिकने आपण सोडवणार आहोत आणि त्याच टाईपचे प्रश्न तुम्हाला परीक्षेत पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, एक एक सेकंद स्किप न करता, आणि नवीन असाल अवश्य सबस्क्राईब करून घ्या, कारण का मोफत तयारी आहे. आणि राहिला प्रश्न, एक महत्त्वाची सूचना आहे. आपल्याकडे मित्रांनो GKचे प्रश्न आहेत, जवळपास 1000 आहेत. तर ते GKचे प्रश्न तुम्ही बाय करून घ्या. फक्त 20 रुपये प्राईज आहे, जास्त नाही आहे, कारण का सगळे विद्यार्थी गरीब विभागातून येतात, त्यामुळे चांगल्या दर्जाचे प्रश्न अतिशय कमी दरामध्ये आपण अवेलेबल करून दिलेले आहेत. खाली नंबर दिला, त्या ठिकाणी जाऊन पेड करून स्क्रीनशॉट टाका, PDF मिळून जाईल. तर पहिला प्रश्न पहा, या ठिकाणी खालील आकृतीमध्ये त्रिकोणांची संख्या किती आहे. तर लक्षात असू द्या, अशा टाईपचा प्रश्न 2023मध्ये विचारण्यात आलेला होता. तर अशा टाईपचा प्रश्न आला तर नॉर्मली काय करायचं, हे जे आहेत 1 2 3 4 अशा टाईपची नंबरिंग तुम्हाला करायची आहे. म्हणजे हे त्रिकोण किती आहे, त्रिकोण म्हटलेलं आहे. आणि हे जे आतमध्ये कर्ण आहेत हे किती आहेत, या साईडनी एक आहे आणि या साईडनी एक आहे, म्हणजे 2 कर्ण आहेत. तर हे 4 गुणिले 2 करायचं आणि 8 हे जे उत्तर आलं तर हे करेक्ट आन्सर आपलं असणार आहे. आणि अशाच टाईपची टेक्निक तुम्हाला परीक्षेमध्ये वापरायची आहे, जेणेकरून वेळ जो आहे तो तुमचा खूप वाचेल. तर पुढचा प्रश्न पहा, या ठिकाणी दोन संख्यांचा गुणाकार 1960 आहे, तर त्यांचा मसावी दिलेला आहे, सॉरी या ठिकाणी मसावी आहे, आपल्याला लसावी काढायचं आहे, लसावी आहे तर लसावी किती. तर अशा टाईपचा प्रश्न आला तर नॉर्मली काय करायचं, लक्षात असू दे, या ठिकाणी 1960 जे दिलेलं आहे त्याला जे दिलेलं आहे मसावी त्याला आपण 7ने डिवायडेशन करायचं आणि याचा जो भागाकार सॉरी येईल बरोबर ओकेमध्ये, तर काय येईल 7 1 7, 7 2 14, परत इथं 5 उरला, 7 8 56, परत या ठिकाणी 0ला 0, तर 280 जे आहे त्याचं योग्य उत्तर असेल किंवा याचा लसावी असेल. तर लक्षात असू द्या, अशा टाईपचे प्रश्न तुम्हाला परीक्षेत पाहायला मिळणार आहे. नक्की व्हिडिओला लाईक करत चला, कारण का अशा टाईपचे प्रश्न आपण घेऊन येत आणि तुमच्यापर्यंत सोपी ट्रिक. पहा पुढचा प्रश्न, या ठिकाणी थोडं नंबरिंग चुकलेले आहे, तिसरा हवा होता तर या ठिकाणी 4 आहे, थोडं पुढे कन्फ्युजन होऊ देऊ नका. तर नॉर्मली काय म्हटलेलं आहे की 6.5 लिटरचे किती टक्के म्हणजे 130 मिलीलिटर होय. सर्वांना माहीत असेल एका लिटरमध्ये किती मिलीलिटर असतं, 1000. तर 6.5 त्यांनी दिलेलं आहे, तर 6.5 म्हणजेच किती होईल, 6500 मिलीलिटर. तर याला जे आहे ते डिवायडेशन आपल्याला काय म्हटलं तर किती टक्के म्हटलेलं आहे. तर नॉर्मली काय करायचं, हे जे आहे 130 मिलीलिटर 6500 मिलीलिटरची किती टक्के म्हटलेलं म्हणजेच आपण 100 गुणिले करावं लागेल. आणि यानंतर हा शून्य हा शून्य कटला आणि हे जे आहे सगळं डिवायडेशन वगैरे करून किती येतं 2% एवढं याचं म्हणजे व्यवस्थित येतं किंवा योग्य उत्तर होईल आपलं. कारण का 65 एके 65 आणि 65 दोन्ही 130 एवढं होऊन जातं, म्हणजे हे डिवायडेशन करेक्ट बसतं, इथं 2 येतं. तर लक्षात असू द्या हे जे आहे ते 130 मिलीलिटर म्हणजे या 6.5 लिटरचे किती टक्के येतील 2% हे जे ॲन्सर आहे ते करेक्ट आहे मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडत असेल नक्की लाईक करा आणि ज्यांनी GK bye केलं नसेल करून घ्या, त्या ठिकाणी टॉप लेवलचे प्रश्न आहेत. पहा पाचवा प्रश्न, एका मैदानावर 11 स्पर्धक आहेत, तर त्या प्रत्येक स्पर्धकाने प्रत्येक खेळाडूशी एकमेकाशी बरं फक्त एकदा हस्तांदोलन म्हणजे हातात हात मिसळणे तर केले किंवा करतो, तर एकूण किती हस्तांदोलन म्हणजे किती हातात हात मिसळले जातील. तर लक्षात असू दे या ठिकाणी अशा टाईपचा प्रश्न आला तर 11 इथं स्पर्धक आहे त्याच्यामध्ये 1 मायनस करायचं गुणिले 10 करायचं आणि किती हात आहेत 2 हात आहेत. तर हे जे आहे ते डिवायडेशन करून पाहून घ्या, 110 भागिले 2 बरोबर किती येईल 55. तर 55 हस्तांदोलन त्या ठिकाणी झालेले आहेत. तर अशा टाईपचे प्रश्न असतात मित्रांनो, त्यामुळे काळजीपूर्वक सोडवा. नॉर्मल आहे, वेळ जरी कमी असला तरी सोप्या पद्धतीचे प्रश्न असतात. असे सर्व प्रश्न आपण परीक्षेपर्यंत कव्हर करू, काळजी करू नका. तर पुढचा प्रश्न पहा, एका व्यापाऱ्याने 520च्या किमतीवर 15% सूट दिल्यास ती वस्तू किती रुपये किमतीला पडेल. तर लक्षात असू द्या या ठिकाणी 15% त्यांनी सूट दिलेली आहे असं सरळ सरळ आपणास सांगितलेलं आहे. तर नॉर्मली काय करायचं, 520 आणि किती टक्के सूट दिली 15, म्हणजेच त्याची मेन मूळ किंमतमधून 15% मायनस झालं, म्हणजे त्याची मूळ किंमत जर 100% म्हणजेच 520 असेल, म्हणजे आपल्याला काढायचं आहे, एक शोधायचं आहे, पण ते 15% डिस्काउंट दिलं त्यामुळे 85% आता सध्याला त्याची किंमत आहे. तर याची आपल्याला मूळ किंमत काढायची आहे, तर गुणिले 100 अशा टाईपचं करायचं आणि जे व्यवस्थित डिवायडेशन येतं पाहून घ्या. हा इथला शून्य कटला, इथला शून्य कटला, इथं 2ने भाग दिलं तर 5 येईल, म्हणजे 5 2 10 आणि इथं 22 52 म्हणलं तर 26. त्यानंतर परत 5ने 5 1 5 याला डिवायडेशन करा, 5 1 5, परत इथं 5 1 5, नंतर अजून या ठिकाणी 3 उरले 35 झाले, म्हणजे 7 5 35, 26 गुणिले हे जे 17, तर याचं उत्तर काय येईल तर लक्षात असू द्या 442. तर 442 जे आहे ती वस्तू जी आहे ती तुम्हाला किमतीला पडेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर लक्षात असू द्या, अशा टाईपचे तुम्हाला करायचं आहे आणि कोणत्या प्रश्नांबाबत वगैरे कन्फ्युजन असेल तर अवश्य तुम्ही विचारत चला, कारण का मित्रांनो आपण सर्व तुमचे डाऊट क्लिअर करणार आहोत आणि तुम्हाला व्यवस्थित एकदम परफेक्ट बनवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर शेवटचं आहे, कारण का कमी प्रश्न ॲड केले, जेवढा तुमचा प्रतिसाद जास्त असेल तेवढं मी त्या विभागावर फोकस करणार आहे. पहा, रमेश 15 वर्षापूर्वी त्याचं वय 30 होतं, म्हणजे आत्ता करंटचं जर काढायचं झालं प्लस करायचं हे 15, म्हणजे 15 वर्षापूर्वी त्याचं 30 होतं, आता 15 वर्ष वाढलं म्हणजे त्याचे 45 आत्ता सध्याचं वय आहे. तर तो किती वर्षांनी 60 वर्षाचा होईल म्हटलेला आहे. आत्ता सध्या 45 आहे आणि 60 वर्ष मायनस हे 45 करायचे आणि हे करेक्ट उत्तर किती येईल 15, म्हणून 15 वर्षांनी तो जो आहे तो या ठिकाणी 60 वर्षाचा होणार आहे. तर अशाच टाईपचे तुम्हाला प्रश्न पाहायला मिळणार आहेत. व्यवस्थित तयारी करा, काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. ज्यांनी ज्यांनी GKचा प्रश्नसंच बाय केला नसेल करून घ्या, फक्त 20 रुपये प्राईस आहे, खाली नंबर दिलेला आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही बाय करून घ्या. प्रश्न पहा, तुमचे वेस्टेज कुठंच जाणार नाहीत पैसे. बाकीचं स्टडी मटेरियल वगैरे बाय करण्यापेक्षा चांगलं दर्जेदार, कमी किंमत आहे म्हणून इग्नोर करू नका, खूप महत्त्वाचे आहेत. भेटूया त्याच्याच नवीन व्हिडिओसोबत. जास्तीत जास्त शेअर करा, काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा.